नमस्कार, मी मीता विचारे, नवी मुंबईवरून आले आणि मला डॉक्टरांनी 15 दिवसांचा प्लॅन सांगितलेला. त्यात मला इतका फरक पडलेला होता की मी एक्सटेंड करून माझा आता 21 दिवस पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल मला असं सांगावंसं वाटतं की इकडे डॉक्टर, त्यांचे सन डॉक्टर अथर्व हे सगळे आणि ज्युनियर डॉक्टरसुद्धा अगदी कस्टमाइज रित्याने आणि सुंदर प्रकारे सगळ्या गोष्टी मॅनेज करतात. आणि मला माझ्या जे जे काही कंडिशन्समुळे मी इथे आलेले त्यात 50%, 60%, 70% असा फरक पडत गेल्यामुळे मी अत्यंत खुश आणि प्रसन्न मला असं वाटतंय. जेवणाबद्दल म्हणायचं तर उत्कृष्ट जेवण असतं. सूपच्या रेसिपीज मागून मागून घेण्यासारख्या आहेत आणि त्याबद्दलही खूप आनंद आहे. येत्या 18 मार्चला प्रकृतीचे 25 वर्ष म्हणजे सिल्वर जुबली कंप्लीट होते आहे, म्हणून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.